श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिन्यामध्ये आपण वेगवेगळी व्रतवैकल्ये करत असतो, व्रत करत असतो, उपवास करत असतो, तसेच काही उपाय आणि तोडगेसुद्धा करत असतो. त्याचप्रमाणे श्रावण महिना संपण्या अगोदर आपल्याला कुलदेवीची ओटीसुद्धा भरायची आहे. कुलदेवीची ओटी श्रावण महिन्यामध्ये का भरावी, ओटीमध्ये काय काय साहित्य असावे, तसेच कोणी ही ओटी भरावी, कोणी ही ओटी भरू नये आणि ही ओटी जी आहे तर ती कुलदेवीच्या मूळस्थानी जाऊन जर भरणे शक्य नसेल तर मग काय करावे, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. जेव्हा आपण कुलदेवीची ओटी भरतो तर त्यावेळेला आपल्याकडून आपला जो काही कुळाचार आहे तर तो होत असतो, कुलदेवीची सेवा होत असते. कुलदेवीची आपण वेगवेगळ्या प्रकारे सेवा करतो, जसं की कुलदेवीला अभिषेक करणे, कुलदेवीला कुंकुमार्चन करणे, तसेच कुलदेवीची विधिवत पूजा करणे, त्याचप्रमाणे कुलदेवीची ओटी भरणे तर ही सुद्धा एक कुलदेवीची सेवा आहे. श्रावणामध्ये आपण कुलदेवीची ओटी भरल्यामुळे आपली आध्यात्मिक उन्नती होत असते. तसेच श्रावण महिना जो आहे तर तो अत्यंत पवित्र आहे आणि जवळजवळ 99% लोक श्रावण महिना पाळतात, म्हणजे घरामध्ये मांसाहार वगैरे करत नाहीत. त्यामुळे या श्रावण महिन्यामध्ये जर आपण कुलदेवीची ओटी भरली तर त्याचे जे पावित्र्य आहे तर ते जास्त प्रमाणामध्ये राखले जाते आणि त्याचे फळसुद्धा आपल्याला त्वरित मिळते. वर्षातून एकदा तरी आपण कुलदेवीच्या मूळस्थानी जाऊन कुलदेवीची ओटी भरावी. जशी आपण एखाद्या सौभाग्यवतीची ओटी भरतो तशीच ओटी आपण देवीची म्हणजेच कुलदेवीची आदिशक्तीची सुद्धा भरायला हवी, ज्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्याची वृद्धी होते, घरामध्ये सुखसमृद्धी येते, तसेच आपल्या घराची प्रगती होत असते. जर कुलदेवी आपल्यावरती नाराज असेल तर आपल्या घराची कधीही प्रगती होत नाही, कधीही भरभराट होत नाही. त्यामुळे वर्षातून एकदा तरी ही ओटी भरावी आणि ही ओटी जर आपण श्रावणामध्ये भरले तर मात्र अत्यंत चांगले मानले जाते. त्यामुळे ज्यांना ज्यांना शक्य आहे तर त्यांनी नक्की श्रावण महिना संपण्या अगोदर कुलदेवीची ओटी कुलदेवीच्या मूळ स्थानावरती जाऊन भरा. परंतु जर तुम्हाला कुलदेवीच्या मूळ स्थानी जाणे शक्य नसेल, कुलदेवीचं जे मूळ स्थान आहे ते जर तुमच्यापासून खूप दूर असेल तर मात्र तुम्ही घरच्या घरी ही ओटी भरू शकता. परंतु मूळ स्थान जर जवळ असेल तर नक्की मूळ स्थानी जाऊन ही ओटी भरायची आहे. आता ओटीमध्ये काय काय असावे तर ओटी आपल्याला साडीने किंवा खणा नारळाने भरायची आहे. शक्यतो साडीने ही ओटी भरा, कारण आपण सारखी सारखी ही ओटी भरत नसतो, त्यामुळे साडीचा वापर तुम्ही या ओटीमध्ये करा. साडी ही काठपदराची नऊवारीच असावी. आपण जरी सहावारी साडी वापरत असलो तरीसुद्धा देवीच्या ओटीसाठी नऊवारीच साडी घ्यायची आहे. सुती रेशमी साडी असावी, कारण अशा साडीमध्ये सात्विक लहरी ज्या आहेत तर त्या लवकर कॅप्चर होतात. देवीकडून येणाऱ्या ज्या काही सात्विक लहरी आहेत तर त्या आपल्याला मिळतात. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे तर सुती रेशमी काठपदराची साडी ओटीसाठी घ्यायची आहे. यानंतर साडी घेताना लाल हिरव्या रंगाचीच घ्यायची आहे, काळ्या रंगाची किंवा भडक रंगाची घ्यायची नाही. हिरवा रंग जो आहे तर तो सौभाग्याचे प्रतीकसुद्धा आहे आणि श्रावण महिना आणि हिरवा रंग यांचा सुद्धा अतिशय खास असा जवळचा संबंध आहे, त्यामुळे शक्यतो हिरव्या रंगाची घ्या. परंतु तुम्हाला जर हिरव्या रंगाची घ्यायची नसेल तर तुम्ही लाल रंगाची घेऊ शकता. यानंतर आपल्याला खण जो आहे तर तो सुद्धा घ्यायचा आहे. साडीला अटॅच ब्लाऊज पीस असतो तरीसुद्धा खण जो आहे तर तो आपल्याला आवर्जून या साडीवरती घ्यायचा आहे. यानंतर घ्यायचा आहे तो म्हणजे नारळ. देवीकडून येणाऱ्या सात्विक लहरी ज्या आहेत तर त्या नारळामध्ये आकर्षित केल्या जातात. नारळ जो आहे तर तो पाणी असलेला आणि आपल्याला न सोलता नारळ घ्यायचा आहे. ज्या नारळामध्ये पाणी नाही किंवा ज्या नारळाला तडा गेलेला आहे, ज्या नारळाला शेंडी नाही असा नारळ चुकूनही घ्यायचा नाही. व्यवस्थित न सोललेला, शेंडी असलेला, पाण्याने भरलेला नारळ आपल्याला घ्यायचा आहे. यानंतर हळदी कुंकवाच्या पुड्या घ्यायच्या आहेत. यानंतर गहू आपल्याला घ्यायचे आहेत. ओटीसाठी गहूच वापरायचे आहेत. बऱ्याच वेळेला तांदूळ आपण वापरतो, परंतु तांदूळ हा फक्त ऑप्शन आहे, त्यामुळे आपल्याला गव्हाचाच वापर करायचा आहे. खोबऱ्याची एक वाटी घ्या किंवा खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे. एक सुपारी, एक हळकुंड. हळकुंड घेताना ते लेकूरवाळं असं असावं, म्हणजे ज्या हळकुंडाला कोंब फुटलेला असतो तर असं लेकूरवाळं हळकुंड घ्यायचं आहे. एक खारीक घ्यायची आहे, एक बदाम, एक वेलची, एक फळ घ्या किंवा तुम्ही 5 फळे घेऊ शकता. गजरा किंवा वेणी घ्यायची आहे. यथाशक्ती आपल्याला या ओटीमध्ये दक्षिणासुद्धा ठेवायची आहे. 11 रुपये, 21, 51, 108, 101. तर तुम्हाला जेवढे रुपये ठेवण्याची इच्छा आहे, जेवढी दक्षिणा ठेवण्याची इच्छा आहे तर तेवढी ओटीमध्ये ठेवायची आहे. यानंतर एक सौभाग्यवान ठेवायचा आहे. यामध्ये काचेच्या हिरव्या 5 बांगड्या ठेवा किंवा हळदी कुंकवाचा करंडा ठेवा किंवा टिकलीचं पॉकेट किंवा तुम्ही छोटंसं मंगळसूत्र ठेवू शकता, मेहंदीचा कोन, नेल पेंट, तर यापैकी कोणतीही एक वस्तू ठेवा. शक्यतो तुम्हाला हिरव्या बांगड्या ठेवायच्या आहेत किंवा हळदी कुंकवाचा करंडा ठेवायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला तांबूलसुद्धा या ओटीमध्ये ठेवायचा आहे, म्हणजे पानाचा विडा जो आहे तर तो ठेवायचा आहे. ज्या ठिकाणी पानाचं दुकान असतं तर त्या ठिकाणी तुम्ही म्हणू शकता की देवीसाठी आम्हाला तांबूल हवा आहे, तर ते बनवून देतील. तर अशा प्रकारे आपल्याला या ज्या वस्तू आहेत तर त्या सर्व वस्तू ओटीमध्ये घ्यायच्या आहेत. ओटीमध्ये आपण ज्या वस्तू वापरतो तर त्या सर्व वस्तू मांगल्य, विघ्न निवारक, सौभाग्यदायी असतात, तसेच त्या शुभदायी सुद्धा मानल्या जातात. आता आपल्याला ही ओटी जर मूळस्थानी जाऊन भरणे शक्य नसेल तर काय करायचं आहे, घरीच ही ओटी भरायची आहे. परंतु जर मूळ स्थानी जाऊन आपण ही ओटी भरणार असू तर देवीच्या चरणाजवळ आपण साडी ठेवताना साडीची घडी जी आहे तर ती ओपन करून ठेवायची आहे आणि त्यावर आपल्याला ओटीचं साहित्य जे आहे तर ते ठेवायचं आहे. आता ही ओटी आपल्याला सर्वप्रथम एका ताटामध्ये तयार करायची आहे. प्रथम स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे, त्यानंतर एका ताटामध्ये साडी ठेवून त्यावरती आपल्याला खण ठेवायचा आहे, त्यावरती गहू ठेवायचे आहेत, त्यावरती आपल्याला नारळ ठेवायचा आहे. नारळाची शेंडी देवीकडे येईल अशा पद्धतीने नारळ ठेवायचा आहे. हळदी कुंकवाच्या पुड्या ठेवायच्या आहेत, सुपारी, खोबऱ्याची वाटी, तसेच हळकुंड, खारीक, बदाम, वेलची, सौभाग्यवान, गजरा, दक्षिणा, फळे, तांबूल म्हणजे जे साहित्य आहे ओटीचं अगोदर सांगितलेलं ते सर्व आपल्याला यावरती ठेवायचं आहे. या ओटीवरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, देवीला हळदी कुंकू लावायचं आहे आणि यानंतर हे ताट जे आहे तर ते उचलून आपल्या हृदयाजवळ न्यायचं आहे आणि कुलदेवीचं स्मरण करून म्हणायचं आहे की हे कुलस्वामिनी, मी तुझी यथाशक्ती ओटी भरत आहे, तुझा आशीर्वाद असू दे, या ओटीचा स्वीकार कर. आणि यानंतर काय करायचं आहे तर ताटातलं साहित्य जे आहे तर ते हातामध्ये घ्या, परंतु असे करताना एखादी जी वस्तू आहे तर ती खाली पडू शकते आणि मग आपल्या मनामध्ये विनाकारण शंका येते. त्यामुळे तुम्ही ताटासह जरी ओटी देवीच्या चरणी ठेवली तरीसुद्धा चालेल किंवा तुम्हाला जर हातामध्ये घेणं शक्य असेल तर ती ताटातून ओटी उचलून हातामध्ये घ्या आणि देवीच्या चरणी आपल्याला ही ओटी अर्पण करायची आहे. यानंतर हात जोडून आपल्याला प्रार्थना करायची आहे की ओटी भरताना जर एखादं साहित्य राहिलेलं असेल किंवा काही चूकभूल झाली असेल तर माफ कर असे म्हणून आपल्याला देवीची क्षमा सुद्धा मागायची आहे. जर ही ओटी आपण घरीच भरली तर ताट जे आहे तर ते तसेच असू द्या, ताटामध्येच ओटी असू द्या. जेव्हा दुसऱ्या दिवशी आपण हे ताट उचलणार आहे तर यातील ओटी जी आहे तर ती तुम्ही बाजूला एका पिशवीमध्ये ठेवा आणि जेव्हा कधी तुम्ही मूळ स्थानी जाल तर त्यावेळेला तुम्ही ही ओटी घेऊन जा. तर या ओटीतील जी फळे आहेत म्हणजे खराब होणाऱ्या वस्तू आहेत तर तेवढ्या तुम्ही घरामध्ये वापरू शकता. बाकीच्या ज्या वस्तू आहेत तर त्या जेव्हा मूळ स्थानी जाल तर तेव्हा आपल्याला त्या ओटीमध्ये वस्तू घालायच्या आहेत आणि ही ओटी भरायची आहे. किंवा मग तुम्ही एखाद्या सौभाग्यवतीला घरी बोलवा आणि ही ओटी तिला द्या, असं केलं तरीसुद्धा चालेल. गरोदर स्त्रीने मात्र ही ओटी भरू नये, कारण आपली ओटी भरलेली असते, आपल्या ओटीमध्ये आपलं बाळ असतं आणि म्हणूनच आपली ओटी भरलेली असताना दुसऱ्या स्त्रीची किंवा देवीची ओटी भरू नये. त्यामुळे गरोदर स्त्रिया सोडून इतर ज्या स्त्रिया आहेत तर त्या देवीची ओटी श्रावण महिना संपण्या अगोदर नक्की भरू शकतात, ज्यामुळे कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न होईल आणि आपल्या घराची प्रगती होईल, भरभराट होईल.